आज आपण लाल किल्ला पाहायला जाऊया, मी सौला म्हणालो. सकाळी 8 वाजता टिफिन घेऊन अमोल ऑफिसला जात असे आणि संध्याकाळी 6 वाजता येत असे. त्यामुळं त्याच्या ऑफिसला जाण्यानंतर आम्हा दोघांना घरी काहीच काम नसे. 10:30 वाजता जेवून आम्ही तयार झालो. जवळच नेहरू प्लेस हा मोठा बस स्टॉप होता. तिथे जाऊन लाल किल्ल्याला किती नंबर बस जाते याची चौकशी केली व आम्ही त्या बसची वाट पाहू लागलो. मुंबईमध्ये लोकल, कलकत्त्यामध्ये ट्राम आणि दिल्लीमधील बस हे एक असे दळणवळणाचे साधन आहे की ते गरिबातल्या गरिबाला सुद्धा परवडणारे आहे. कारण बसचे तिकीट कमीत कमी 2 रुपये आणि जास्तीत जास्त 10 रुपये. मला आश्चर्य वाटे. नेहरू प्लेस ते नजफगड हे 35 ते 40 किलोमीटरचं अंतर आहे, पण त्याचेसुद्धा तिकीट 10 रुपये आहे. मला आठवतंय, एकदा मी दिल्लीत नवीन असताना संध्याकाळी वेळ झाला म्हणून घरी जाण्यासाठी रिक्षा घेतली. रिक्षावाल्याने 55 रुपये घेतले. दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणाहून मी बसने आलो. तिकीट दर 2 रुपये. बसच्या समोर व मागे बसचा नंबर आणि बस कुठे जाते हे लिहिलेले असते. बसच्या दरवाजा शेजारी दोन्ही बाजूस बस ज्या ज्या बस स्टॉपवर थांबते त्या सर्व स्टॉपची नावे मोठ्या अक्षरात लिहिलेली असतात. त्यामुळे आपल्याला ज्या स्टॉपवर उतरवायचे आहे त्या स्टॉपचे नाव वाचून बसमध्ये चढणे सोपे जाते. याशिवाय आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ड्रायव्हर एकच, पण कंडक्टर 2 असतात. कंडक्टरला ड्रेस नसतो हे दिल्लीत आल्यावर समजलं. बऱ्याच वेळा बसमध्ये चढल्यावर कंडक्टरला शोधत राहिलो आहे मी. हातात सुट्टी तिकिटे घेतलेला व 5 पासून 500 रुपयांपर्यंत विशिष्ट प्रकारच्या उभ्या घड्या घातलेल्या नोटा हातात घेतलेला, मळकट कपड्याचा, दाढीने खुंट वाढलेला कंडक्टर हे नंतर सवयीनं लक्षात आलं. आपल्याकडे खाकी ड्रेस घातलेला, हातात तिकिटांचा ट्रे, खांद्यावर पैशाची बॅग, पंचिंग मशीनचा विशिष्ट आवाज करणारा किंवा आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी गाडीच्या पोलवर पंचिंग आपटून आवाज करणारा व तिकीट तिकीट असे ओरडणारा कंडक्टर अशी सवय झालेली होती. पण दिल्लीमध्ये मला कंडक्टर लवकर ओळखता आलाच नाही. विशेष म्हणजे हे दोन्ही कंडक्टर दोन्ही बाजूच्या दरवाजाच्या पायरीवर उभे राहून बस कुठून कुठे जाते त्या सर्व स्टॉपची नावे ओरडून सांगत असतात. त्यामुळे चुकीच्या बसमध्ये बसणे शक्यच नाही.
दिल्लीच्या बसमध्ये बसणे ही एक कला आहे की तंत्र आहे अद्याप मला समजलेले नाही. रिकामी सीट आहे म्हणून एका सीटवर बसलो. पुढच्या स्टॉपवर एक बाई बसमध्ये आली व तिने मला सीटवरून उठवले. मला कारण नंतर समजले की ती सीट महिलांसाठी राखीव होती म्हणून. महिलासाठीच्या सीटवर जर मुरदाडपणे आपण बसून राहिलो आणि एखादी महिला जर उभी असेल तर येथील प्रवासी आपल्याला त्यांच्या भाषेत टोचून बोलतात. प्रसंगी हरामखोर, भेंचोद सारख्या शिव्या पण देतात. त्यामुळं लेडीज लिहिलेल्या सीट सोडून दुसऱ्या सीटवर बसावे लागते. दुसऱ्या एका सीटवर बसलो तर एक म्हातारा माणूस शेजारी येऊन उभा राहिला व मला उठवण्याची विनंती करू लागला. मी त्याला कारण विचारले तर त्याने सीटच्या वर लिहिलेली अक्षरे दाखवली, ज्येष्ठ नागरिक. झक मारीत उठावे लागले. आणखीन एका सीटवर बसल्यावर एका माणसाने मला खांद्याला धरून हलवले. मी त्यांच्याकडे चमकून पाहिलं. एकतर ती बाई नव्हती आणि वयस्क पण नव्हता, तरी तो मला उठायला सांगत होता. कारण विचारताच त्यानं मला आपला पाय दाखवला. तो लंगडा होता. ती सीट फिजिकल हँडिकॅपची होती. दरवाजा शेजारी बसावे तर दोन कंडक्टरच्या दोन सीट्स होत्या. मला दिल्लीत असेपर्यंत आपण नेमक्या कोणत्या सीटवर बसायचे असते हे समजले नाही. बऱ्याच वेळा बसलेले कोणीतरी उठवेल या भीतीने मी उभ्यानेच प्रवास केला आहे. उभ्याने प्रवास करताना एकच गोष्ट चांगली असते की कोणी उठ म्हणायचं टेन्शन नसतं. काही लोकांचं मला आश्चर्य वाटतं व त्यांचा हेवाही वाटतो. एकतर ते सीटवर बसल्या बसल्या डोळे मिटून पेंगू लागतात, त्यांना जगाचे भानच नसते. त्यांचा स्टॉप आल्यावर ते उठतात कसे व उतरतात कसे याचेच मला आश्चर्य वाटते. काही जणी तर बसल्या बसल्या कानात इयरफोन घालून मोबाईलवरील रेडिओ ऐकण्यात मग्न असतात. स्टॉप आल्यावर मोबाईल इयरफोन पर्समध्ये टाकून पटकन उतरतात. ड्रायव्हरचे तर कौतुक करावे तेवढे थोडे, कारण एअरपोर्ट व स्टेशनकडे जाणारे रस्ते खूप मोठे, एकेरी वाहतूक असणारे व सिग्नल नसणारे असतात. त्या रस्त्याने भन्नाट वेगाने नेतात. पण दिल्लीतील अंतर्गत रस्ते इतके खराब आहेत की ड्रायव्हरचे कौशल्यपणाला लागते. गर्दीतून सायकल किंवा मोटारसायकल बाहेर काढणं अवघड असतं. अशा रस्त्यातून अख्खी बस बाहेर काढत असतात. दो लाल किल्ला दे दो, असं तिकीट घेऊन आलेल्या कंडक्टरसारख्या दिसणाऱ्या माणसाला मी म्हणालो. त्याने 20 रुपये घेऊन 2 तिकिटे हाताने पंच करून दिली.
तिकिटे पंच करण्याच्या अनेक पद्धती दिल्लीमध्ये पाहिल्या. एक रेग्युलर पंचिंग मशीनने पंच करणे आणि दुसरे म्हणजे बॉलपेनसारख्या किंवा पेन्सिलसारख्या अनकुचीदार वस्तूने तिकिटाला छिद्र पाडणे आणि तिसरी पद्धत पासून व पर्यंतचे नंबर हाताने फाडणे. चौथी सर्वात सोपी पद्धत पंच न करताच तिकीट देणे. प्रत्येक स्टॉपवर खपलेल्या तिकिटांचे हिशेब लिहिणे वगैरे प्रकार मला दिसला नाही. लाल किल्ल्यावर उतरलो. लाल किल्ला पाहिला. 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला राष्ट्रपती राष्ट्राला उद्देशून, जनतेला नव्हे, भाषण करतात ना, ते ठिकाण पाहिले. सर्वात एकच गोष्ट जास्त आवडली, लाईट अँड साऊंड कार्यक्रम. हा कार्यक्रम संध्याकाळी 7 ते 8 व 8 ते 9 असा असतो. पहिला हिंदी भाषेमध्ये व दुसरा इंग्रजी भाषेमध्ये असतो. अंधारामध्ये एक तास बसून दिल्लीच्या तख्ताची कहाणी ऐकायची. ज्या इमारतीबद्दल माहिती सुरू असायची ती इमारत प्रकाशित व्हायची. बाकी सर्वत्र अंधार, घोड्यांच्या टापांचा आवाज, इंग्रजांच्या मिलिटरी सैनिकांच्या बुटांचे आवाज, मोगल बादशाच्या महालातील सुरईतून पेल्यामध्ये ओतलेल्या मद्यांचे आवाज, बेगमच्या बांगड्यांचे आवाज, तुतारीचे आवाज, बाजारातील कलकलाट इत्यादी सर्व हुबेहूब आवाज लोकांच्या मना इकडून तिकडे व तिकडून इकडे हलवत असत. लाईट अँड साऊंड कार्यक्रम कितीही वेळा पाहिला ऐकला तरी त्याची गोडी कमी होत नाही. लाल किल्ल्याच्या समोर एक बाजार आहे, त्याला चांदणी चौक म्हणतात. कपड्यापासून चपलापर्यंत आणि बॅगापासून स्वेटर्सपर्यंत सर्व प्रकारच्या वस्तू तिथे मिळतात. एकदा दोनदा गंडवले गेल्याशिवाय इथल्या चांगल्या वस्तू कोणत्या हे कळत नाही. रस्त्यावरील एका गोष्टीकडे लक्ष गेले, एकदमच आकर्षित झालो. ते होते रंगीबेरंगी रेडीमेड शर्ट. निळे, पिवळे, हिरवे, तांबडे, पांढरे, पोपटी, चेक्स, लायनिंगचे असे विविध रंगाचे विविध प्रकारचे शर्ट होते. उत्तम प्रकारे इस्त्री केलेले, पिना व तगड लावून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आकर्षकरित्या पॅक केलेले होते. मी एकदमच चकित होऊन दर विचारला, भाई साहब कमीज कैसे दिए? 100 को 3. मी मनात हिशोब केला, 33 रुपयाला एक शर्ट. इस्त्री पॅकिंग खर्चच 10 रुपयांपेक्षा जास्त वाटत होता. त्यातील 6 शर्ट मी पसंत केले. 100च्या 2 नोटा पाकिटातून काढून त्याला दिल्या आणि घरी आलो. अमोलने विचारले, आज कुठे कुठे गेला होता?
अरे, आज आम्ही लाल किल्ला, चांदणी चौक या भागात फिरून आलो. काही विशेष खरेदी वगैरे? अरे हो, सांगायची विसरलोच. 6 शर्ट आणलेत. 100 रुपयाला 3 शर्ट असे 200 रुपयांचे 6 शर्ट आणलेत. मी तुम्हाला काहीच बोलत नाही, पण तुम्ही पॅकिंग उघडून शर्ट बघा, अमोल म्हणाला. अमोलच्या बोलण्याचा सूर ऐकून मी लगेचच एक एक शर्टाचे पॅकिंग खोलायला सुरुवात केली. प्लॅस्टिक काढल्यानंतर शर्टाचे खरे रूप बाहेर पडायला लागले. सर्व शर्ट जुने, वापरलेले, फाटके, रंग उडालेले, विटलेले, कॉलरवर खराब झालेले, ठिकठिकाणी भोके पडलेले असे शर्टाचे रूप बघून मी कपाळावर हात मारून घेतला. भांडीवालीला देणे, गाडी पुसण्यासाठी वापरणे, कुणाला तरी घालायला देणे, एखाद्या भिकाऱ्याला देणे, यापैकी कोणताही पर्याय योग्य वाटेना. सर्व शर्ट शेवटी नेऊन उकिरड्यावर टाकले. तोच त्याचा वापर योग्य होता. दिल्लीचे ठग का म्हणतात ते आज समजले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. आपल्या प्रतिसादाबद्दल आम्ही शतशः आभारी आहोत. मराठी वाङ्मयातील प्रसिद्ध कादंबऱ्या आणि कथासंग्रह ऐकण्यासाठी आमचे बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व अभिवाचन आवडल्यास नक्की लाईक करा. आत्तापर्यंत आम्ही सादर केलेल्या सर्व कथा कादंबऱ्यांची लिंक आमच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपल्याशी संवाद साधायलाही आम्हाला नक्की आवडेल. आमचा संपर्क क्रमांक आहे 9960120521. पुन्हा एकदा धन्यवाद.